अं, अनेक शेतकरी पुत्र शिक्षण घेत आहेत आणि पुण्या मुंबईत जात आहेत, तर मग ते शेतीकडे कसे वळतील आणि त्यांचं मन इथं कसं रमेल याविषयी काही सांगा.
त्याबद्दल सर बोलायचं झालं तर प्रॅक्टिकल नॉलेज हे शेतीसाठी मस्ट आहे. आता आमच्या कॉलेजची जर गोष्ट केली तर इथं के व्ही केचं असल्याच्यानं आम्हाला प्रॅक्टिकल नॉलेज खूप जास्त भेटत आहे. आता हे सर्व जे प्लॉट तुम्ही बघत आहे आपल्या प्रदर्शनीमधले, हे आम्ही स्वतः आमच्या दिवसाचे जास्तीत जास्त हवर्स आम्ही या प्लॉटसाठी दिलेले आहे. तर प्रॅक्टिकल नॉलेज आमच्या इथं भरपूर जास्त भेटलं. त्याच्यानं आता जर प्रत्येक विद्यार्थ्याला जर प्रॅक्टिकल नॉलेज भेटत गेलं तर इंटरेस्ट वाढत जाते. आमचा इंटरेस्ट या गोष्टीसाठी आता एवढा वाढला की आम्हाला आता पुढे चालून शेती करायचीच इच्छा आहे. आमची स्वतःची शेती आहे, ते पण आम्हीच जास्त बघत आहोत आता सध्या परिस्थितीत.
शेती हीच निष्ठा आणि कृषी हीच प्रतिष्ठा, ज्याप्रमाणे सरांनी सांगितलेलं आहे, ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं की शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला सुद्धा हात लावता कामा नये, परंतु आज काही शेतकरी पुत्र कोणत्याही राजकीय नेत्याचा झेंडा हातात घेऊन त्यांच्या मागे धावत आहेत, सतरंजा उचलत आहेत, परंतु आपल्या स्वाभिमानी शेतकऱ्यांचा झेंडा हातात घ्या आणि स्वतःची शेती करा. धन्यवाद. जय शिवराय.
Thank you. Thank you sir.